नमस्कार मित्रांनो, मी अभिषेक स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आजच्या ह्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे बघा पोलीस भरती दोन हजार पंचवीसची मित्रांनो सध्या चालू आहे मित्रांनो. आणि मित्रांनो बघा पाच डिसेंबर आजपर्यंत मित्रांनो बघू शकता तुम्ही. आता शेवटची जी जी जर तारीख आपण जर विचार केली मित्रांनो, पोलीस भरतीचे ऑनलाईन फॉर्म भरायची जी शेवटची जी तारीख म्हटली तर ती सात डिसेंबर आहे मित्रांनो. तुमची तारीख इथं वाढवण्यात आली होती, तारीखमध्ये मुदतवाढ देण्यात आली होती. पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे की आजपर्यंत म्हणजेच पाच डिसेंबरपर्यंत कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या घटकांमध्ये एकूण एकवीस घटकांची इथं माहिती घेऊन आलेली आहे, कोणकोणत्या घटकांमध्ये आजपर्यंत बघा मित्रांनो किती फॉर्म आलेले आहे. बघा मित्रांनो, आता बघा आता सर्वात सर्व विद्यार्थ्यांचे इथं फॉर्म भरणं झालेच आहे मित्रांनो. फक्त काही एखादे मुलं आहेत ज्यांना ज्यांचे फॉर्म इथं चुकीनं काही चुकली असेल फॉर्मामध्ये, ते कॅन्सल करून दुसरीकडे भरत आहे किंवा मग त्यांनी जिल्हा चेंज करत आहे. मग असंच तुम्हाला दहा पर्सेंट किंवा पाच पर्सेंट तुम्हाला मुलं दिसतील जे इकडे तिकडे फॉर्म इथं चेंज करत असेल. बाकी पंच्याण्णव टक्के मुलांना इथं कन्फर्म फॉर्म भरलेले मित्रांनो, त्यांनी त्यांचा जिल्हा इथं निवडलेला आहे. मग तुम्हाला एक अंदाज लागून जाईल की आजपर्यंत आतापर्यंत म्हणजे हेच तुम्हाला आजची माहिती आणि शेवटच्या दिवशीची माहितीमध्ये तुम्हाला काही फक्त हजार दोन हजारचाच तुम्हाला फरक दिसेल. बाकी तुम्हाला माहिती पडून जाईल की आजपर्यंत पाच डिसेंबरपर्यंत कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये किती अर्ज आलेले, कोणत्या घटकाला किती अर्ज आले, संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे मित्रांनो. व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला मित्रांनो, व्हिडिओला नक्की लाईक करून घ्या. नवीन असले मित्रांनो आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी. चला मित्रांनो व्हिडिओला स्टार्ट करूया. तर जेणेकरून मित्रांनो तुम्ही काय करा, आता बघा तुम्ही जर पोलीस भरतीचा फॉर्म भरलाच असेल तर तुम्ही ह्या नंबरवर तुमची ॲप्लिकेशन जी ॲप्लिकेशन पिन असते मित्रांनो ते आम्हाला तुम्ही ह्या नंबरवर सेंड करू द्या, जेणेकरून मित्रांनो तुमच्या जिल्ह्यामध्ये आतापर्यंत किती अर्ज आलेले त्यांची आम्हाला एक माहिती मिळेल आणि आम्ही ते विद्यार्थ्यांच्यापर्यंत इथं पोहोचू शकतो मित्रांनो. बघा अशा प्रकारचा हा नंबर आहे मित्रांनो. बघा अशा प्रकारचा ह्या नंबरवर तुम्ही तुमची ॲप्लिकेशन पिन आम्हाला सेंड करून द्या मित्रांनो. चला मित्रांनो आपण पुढे आपल्या घटकाकडे वळूया. तर बघा सर्वात पहिले बघा मित्रांनो, आता बघा मित्रांनो सर्वात पहिले बघा सोलापूर ग्रामीणचा जर आपण विचार केला मित्रांनो, बघा सोलापूर ग्रामीणचं बघा तर मित्रांनो सोलापूर ग्रामीणला मित्रांनो सध्या नव्वद जागा आहे, बघू शकता तुम्ही सर्व कास्टनुसार नव्वद जागा आहे मित्रांनो. आणि ह्या जिल्ह्यामध्ये मित्रांनो बघा आज पाच नऊ डिसेंबरपर्यंत मित्रांनो टोटल इथं सहा हजार नऊशे प्लस एवढे अर्ज इथं तुम्हाला इथं एक वर्धन एक दोन वर्ध म्हणजे शंभर दोनशे तुम्हाला वर खाली इथं अर्ज मित्रांनो बघण्यात भेटेल मित्रांनो. तर बघा सहा हजार नऊशे अप्रॉक्स एवढे अर्ज मित्रांनो इथं सोलापूर ग्रामीणला आलेले, जागा पण चांगले आहे आणि जे अर्ज मित्रांनो ते पण इथं चांगले आलेले मित्रांनो. जसं की बघा नेक्स्ट बघा मित्रांनो सिंधुदुर्ग चालक. बघा आता सिंधुदुर्ग चालकची इथं माहिती बघा नऊ जागा आहे मित्रांनो टोटल इथं. आणि टोटल जर अर्ज मित्रांनो मित्रांनो तो टोटल अर्ज इथं पाच हजार नऊशे प्लस एवढे अर्ज मित्रांनो इथं सिंधुदुर्ग चालक इथं आलेले मित्रांनो सिंधुदुर्ग चालकचा चालकला मित्रांनो. आणि ही कोणतीही इथं खोटी माहिती नाही मित्रांनो, सर्व विद्यार्थ्यांनी आपल्याला ॲप्लिकेशन प्रिंट पाठवलेली आहे त्याच्यानुसार आम्ही ही माहिती इथं तुमच्या समोर मित्रांनो इथं सादर करत आहे. बघा अशा प्रकारची माहिती होती. बघा नंतर बघा मुंबई कारागृहला, तर मुंबई कारागृहला टोटल इथं एकशे शहात्तर जागा आहे मित्रांनो सर्व कास्ट मिळून. तर मुंबई कारागृहला मित्रांनो बघा सर्वात जास्त मित्रांनो कारागृहामध्ये सर्वात जास्त बघा मित्रांनो मुंबईला फॉर्म आलेले एक लाख चौदा हजार एवढे इथं अर्ज मित्रांनो तुम्हाला प्लस इथं अर्ज तुम्हाला मुंबई कारागृहाला यंदाच्या पोलीस भरतीमध्ये तुम्हाला बघण्यात भेटत आहे मित्रांनो. बघा अशा प्रकारे मुंबई कारागृहाची ही माहिती. नंतर बघा एस पी परभणी चालक बघा परभणी चालकला बघा टोटल अकरा जागा आहे मित्रांनो परभणी चालकला आणि अकरा जागेनुसार मित्रांनो इथं बघा अर्जांची जर संख्या बघितली मित्रांनो तर सहा हजार दोनशे एवढे अर्ज मित्रांनो इथं प्लस इथं सहा हजार दोनशे प्लस एवढे अर्ज तुम्हाला मित्रांनो याच्यावर वाढू शकतात मित्रांनो, कारण मी तुम्हाला आज पाच तारीखचंच डेट देत आहे. आता तुम्हाला मी सात वाजे सात तारखेपर्यंत जर याच्यामध्ये बघितलं त्याच्यामध्ये अजून फॉर्म वाढून जातील मित्रांनो. तर बघा अशा प्रकारे एस पी परभणी चालकचा अकरा जागा होत्या आणि सहा हजार दोनशे प्लस एवढे अर्ज मित्रांनो एस पी इथं परभणीला मित्रांनो इथं आलेले मित्रांनो. अशा प्रकारे ही माहिती होती. बघा नेक्स्ट बघा मित्रांनो मुंबई लोहमार्ग बघा, तर मुंबई लोहमार्गाला बघा मित्रांनो टोटल जागा इथं सातशे त्रेचाळीस जागा आहे टोटल इथं मुंबई लोहमार्गाला. आणि मुंबई लोहमार्गाला इथं टोटल मित्रांनो फॉर्म आलेले बघा एक्केचाळीस हजार प्लस एवढे अर्ज मित्रांनो इथं मुंबई लोहमार्गाला आलेले मित्रांनो पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत. आता ह्या अर्जांमध्ये अजून वाढ होईल मित्रांनो, कारण जेणेकरून जे विद्यार्थी आहे मित्रांनो ते फॉर्म त्यांची चेंज करत आहे, त्यांचा फॉर्म ज्या ज्या जिल्ह्यामध्ये त्यांनी भरला होता त्या जिल्ह्यामध्ये त्यांची ते तिथून कॅन्सल करून दुसऱ्या जिल्ह्यामध्ये असे फॉर्म इकडं तिकडं इथं भरणं चालू आहे मित्रांनो, चेंज करणं चालू आहे. तर त्याच्यामध्ये अजून फॉर्म वाढतील, काही जिल्ह्यामध्ये कमी होतील, काही जिल्ह्यामध्ये वाढतील मित्रांनो अर्ज. म्हणजे तुम्हाला खाली वर इथं अर्जांची इथं संख्या तुम्हाला बघण्यात भेटेल मित्रांनो, पण अप्रॉक्स तुम्हाला एक्केचाळीस हजार एवढे अर्ज इथं मुंबई लोहमार्गाला दिसेल मित्रांनो. बघा पुढं बघा नेक्स्ट बघा मित्रांनो, नेक्स्ट नेक्स्ट बघा अशा प्रकारे बघा पुणे कारागृहचं बघा मित्रांनो, सर्वात पहिले पुणे कारागृहचं बघा टोटल नव्वद जागा होत्या पुणे कारागृहाला आणि याच्यामध्ये बघा टोटल जर अर्जांची जर आपण विचार केला मित्रांनो तर नव्वद हजार एवढे अर्ज मित्रांनो प्लस नव्वद हजार प्लस एवढे अर्ज मित्रांनो यंदा पुणे कारागृहाला तुम्हाला बघण्यात भेटणार आहे मित्रांनो. जसं की बघा सी पी रायगड, सी पी रायगडला बघा टोटल इथं चौऱ्याण्णव जागा होत्या आणि पाच हजार दोनशे एवढे अर्ज मित्रांनो तुम्हाला सी पी रायगडला बघा खूप कमी अर्ज आलेले सी पी रायगडला तुम्हाला बघण्यात भेटेल मित्रांनो. इथं सी पी रायगडला बघा चौऱ्याण्णव जागा, त्याच्यामध्ये पाच हजार दोनशे अर्ज तुम्हाला इथं बघण्यात भेटणार आहे मित्रांनो. बघा नंतर पिंपरी चिंचवड बघा तीनशे तीनशे बावीस जागा आहे आणि खूप कमी बावीस हजारच फक्त एवढे अर्ज आलेले मित्रांनो इथं पिंपरी चिंचवडला बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे पिंपरी चिंचवडची माहिती. नंतर बघा मित्रांनो एस पी धाराशिव चालक बघा, एस पी धाराशिव चालकला मित्रांनो टोटल इथं पंचवीस जागा होत्या, त्याच्यामध्ये बघा पंचवीस जागेमध्ये बघा तुम्हाला सांगतो त्या पंचवीस जागेसाठी इथं टोटल अर्ज मित्रांनो इथं सहा हजार सातशे प्लस एवढे अर्ज आलेले मित्रांनो. म्हणजे याच्यामध्ये अजून वाढ होती मित्रांनो, सर्व इथं जिल्ह्यांमध्ये वाढ होऊ शकते मित्रांनो, असं कन्फर्म नाही की हेच हाच आकडा राहील म्हणून, याच्यामध्ये वाढ कमी तर नाही होणार मित्रांनो, पण याच्यामध्ये वाढ होऊ शकते मित्रांनो. आलं लक्ष सर्वांना. चला बघा आता बघा ठाणे ग्रामीणचं पण आपल्याकडे माहिती मित्रांनो एकशे सदुसष्ट जागा होत्या. आता एका विद्यार्थ्याचा फॉर्म भरला मित्रांनो आम्ही, तर बघा दहा हजार पाचशे प्लस असा टोकन नंबर त्या विद्यार्थ्याला मिळाले आहेत आणि अर्ज इथं आलेले मित्रांनो नऊ हजार सातशे एवढे अर्ज इथं आलेले मित्रांनो ठाणे ग्रामीणला. आता याच्यामध्ये अर्जांची संख्या पण वाढू शकते मित्रांनो अजून. बघा अशा प्रकारे बघू शकता तुम्ही. पुढे बघा पुणे लोहमार्गाला बघा, पुणे लोहमार्गाला टोटल इथं चोपन्न जागा होत्या मित्रांनो आणि पाच हजार आठशे एवढे अर्ज प्लस इथं एवढे अर्ज मित्रांनो इथं आलेले मित्रांनो पुणे लोहमार्गाला. नंतर बघा नागपूर लोहमार्ग अठरा टोटल जागा होत्या मित्रांनो आणि पाच हजार सहाशे प्लस एवढे अर्ज मित्रांनो इथं आलेले मित्रांनो नागपूर लोहमार्गाला. जसं की बघा छत्रपती संभाजीनगर ग्रामीण टोटल त्रेपन्न जागा मित्रांनो छत्रपती संभाजीनगर ग्रामीणला आणि अर्जांची जर संख्या बघितली मित्रांनो तर पाच हजार प्लस तुम्हाला इथं अर्ज बघण्यात भेटणार आहे मित्रांनो छत्रपती संभा संभाजीनगर ग्रामीणला. बघा, अशा प्रकारे ही छत्रपती संभाजीनगरची ग्रामीणची माहिती मित्रांनो. नंतर मग पालघर बघा, पालघर पोलीस एकशे अठ्ठावन्न जागा मित्रांनो आणि खूप कमी आठ हजारच इथं फॉर्म आलेले मित्रांनो. आठ हजार प्लस इथं तुम्हाला फॉर्म बघण्यात भेटेल मित्रांनो इथं पालघर पोलीसला. बघा, अशा प्रकारे आणि बँड्समनची पण माहिती घेऊन आलेली मित्रांनो. सर्व जे ज्या ज्या जिल्ह्यामध्ये बँड्समनच्या वेकेन्सी होत्या त्याच्यामध्ये पण आपल्याकडे माहिती आलेली मित्रांनो, ते पण तुम्हाला पुढे सांगतोच मी. बघा, नंतर बघा पुणे ग्रामीणचं बघा, पुणे ग्रामीणला एकोणसत्तर जागा होत्या, त्याच्यामध्ये बघा खूप चांगले इथं फॉर्म आलेले सहा हजार दोनशे एवढे अर्ज मित्रांनो इथं पुणे ग्रामीणला इथं तुम्हाला बघण्यात भेटणार आहे मित्रांनो. बघा, अशा प्रकारे ही माहिती होती. नंतर बघा मित्रांनो, बघा आता बॅट्समनचं बघून घेऊया आपण. बघा गोंदिया बॅट्समनचं बघा मित्रांनो, गोंदिया बॅट्समनला टोटल दहा जागा आहे, तर दहा जागेंसाठी मित्रांनो दोन हजार प्लस एवढं एवढे अर्ज मित्रांनो इथं गोंदिया बॅट्समनला आलेले आहे. नंतर बघा सिंधुदुर्ग पोलीस अठ अठ्ठ्याहत्तर इथं जागा आहे मित्रांनो सिंधुदुर्ग पोलीसला आणि सहा हजार प्लस एवढे अर्ज मित्रांनो इथं सिंधुदुर्ग पोलीसला आलेले आहे. रत्नागिरी पोलीसला इथं शंभर जागा आहे मित्रांनो आणि शंभर जागेसाठी सहा हजार एवढे अर्ज मित्रांनो इथं रत्नागिरी पोलीसला आलेले मित्रांनो. म्हणजे एका जागेसाठी मित्रांनो बघू शकता तुम्ही, एका जागेसाठी इथं सहा म्हणजे सा साठ इथं तुम्हाला सांगतो, एका जागेसाठी इथं साठ मुलांचं इथं कम तुम्ही बघू शकता इथं कॉम्पिटिशन. बघा गोंदिया पोलीस बघा मित्रांनो, गोंदिया पोलीसला बघा एकोणसत्तर सॉरी एकोणसाठ जागा आहेत, त्यासाठी बघा चार हजार तीनशे प्लस एवढे अर्ज मित्रांनो याच्यामध्ये आलेले आहे. अजून याच्यामध्ये वाढतील मित्रांनो, अर्जांमध्ये वाढ होईल, मी तुम्हाला वारंवार सांगत आहे, अर्जांमध्ये अजून वाढ होऊ शकते मित्रांनो. बघा कारण मुलं जिल्हा चेंज करत आहे आता. बघा नंतर बघा भंडारा पोलीस बघा, भंडारा पोलीसला एकोणसाठ जागा होत्या, सेम जागा गोंदिया आणि भंडाराला सेम जागा आहेत. त्याच्यामध्ये बघा टोटल इथं अर्ज चार हजार प्लस इथं भंडाऱ्याला आलेले आहे. गोंदियाच्या मुकाबले मित्रांनो इथं जे भंडाऱ्याला आहे तिथं जागा इथं म्हणजे जे अर्ज आहे मित्रांनो ते थोडी कमी आलेले आहे. बघा पुढं बघा आता बॅट्समनचं जाणून घेऊया आपण. बघा वाशिम बॅट्समनला आठ जागा मित्रांनो, सोळा सोळाशे इथं प्लस इथं अर्ज आलेले, खूप कमी अर्ज आलेले मित्रांनो. बघा यवतमाळ बॅट्समनला अकरा जागा आहे तर तीन हजार तीनशे अर्ज आलेले मित्रांनो. पुणे बॅट्समनला टोटल तेहतीस जागा आहे मित्रांनो, तर बारा हजार प्लस इथं एवढे अर्ज आलेले मित्रांनो पुणे बॅट्समनला. आणि मुंबई बॅट्समनला बॅट्समन्सला एकोणसाठ जागा आहेत, तर याच्यामध्ये अठराशे एवढे अर्ज मित्रांनो आलेले, खूप कमी अर्ज इथे मित्रांनो आलेले मित्रांनो. अशा प्रकारे बघा हे बॅट्समन. आणि मित्रांनो मी तुम्हाला विविध जिल्ह्यांची विविध घटकांची तुम्हाला इथं माहिती दिलेली आहे की त्याच्यामध्ये टोटल पाच नोव्हेंबरपर्यंत किती अर्ज आलेले आणि अजून त्याच्यामध्ये अर्जांमध्ये किती वाढ होऊ शकते, संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये दिलेली आहे मित्रांनो. जर तुम्ही पण आजपर्यंत पोलीस भरतीचा फॉर्म भरला असेल तर तुमचे ॲप्लिकेशन प्रिंट आम्हाला तुम्ही ह्या समोर तुम्हाला दिसत असेल ह्या नंबरवर तुम्ही आम्हाला सेंड करून द्या, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी अजून माहिती घेऊन येऊ की कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये अजून किती इथं अर्ज आलेले आहेत आतापर्यंत. तर अशा प्रकारे ही माहिती होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला मित्रांनो, व्हिडिओला नक्की लाईक करून घ्या. नवीन असले मित्रांनो आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी. चला मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो जय हिंद आणि जय महाराष्ट्र.